नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बातमी ऐकल्यानंतर तुम्ही तुम्हीसुद्धा थोडेसे घाबरला असाल, कारण वाढतं मुलांमधील मायोपियाचे जे प्रमाण आहे ते नेमकं काय आहे, हा लेख कशाविषयी आहे याबद्दलच आपण बघणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन बातम्यांचे नोटिफिकेशन वेळेत मिळत राहतील. जगातील पन्नास टक्के लोकसंख्या दोन हजार पन्नासपर्यंत मायोपिक असेल असा अंदाज आहे. त्यामुळे याला आळा घालण्यासाठी आजच प्रयत्न करणं आवश्यक आहे. मग याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणं गरजेचं आहे, तर त्या अगोदर मायोपिया म्हणजे नेमकं काय, तर चष्म्याचा ऋण नंबर म्हणजे मायनस नंबर. या आजाराला डोळ्यांचा आकार सामान्य डोळ्यांपेक्षा मोठा असतो, त्यामुळे डोळ्यात जाणारे प्रकाश किरण हे रेटिनापर्यंत न पोहोचता रेटिनाच्या पुढे केंद्रित होतात. यामुळे अशा व्यक्तींना अस्पष्ट प्रतिमा दिसते. दोन हजार पन्नासपर्यंत जगातील पन्नास टक्के लोकसंख्या मायोपिक असेल असा अंदाज आहे. त्यामुळे हे प्रमाण कमी राहण्यासाठी आजच प्रयत्न करणं आवश्यक आहे. लहान मुलांमध्ये मायोपिया प्रमाणाबाहेर वाढू नये यासाठी मुलांच्या जीवनशैलीमध्ये अपेक्षित बदल करणं आवश्यक आहे. मुलांच्या आईवडिलांनी या बदलाचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. नेत्रतज्ज्ञांकडून केले जाणारे वैद्यकीय उपचार आणि पालकांचे प्रयत्न यांची योग्य सांगड घातली गेली तर आणि तरच मायोपियावरती यशस्वी नियंत्रण ठेवू शकता. गेली तेरा वर्ष मोतीबिंदू, काचबिंदू, डायबेटिक रेटिनपॅथी या मोठ्या वयात असणाऱ्या डोळ्यांच्या आजारांवरती बरेच उपचार झालेत. पण मध्यंतरी मायोपिया कंट्रोल या विषयाची एक चर्चासत्रामध्ये डॉक्टर आंड्रे चिया यांनी सिंगापूरमधल्या मायोपिया नियंत्रणाच्या प्रगत व्यवस्थेबद्दल सखोल माहिती दिली. भारतातील मायोपियांच्या रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता आज याला खूप गरज आहे असं त्या ठिकाणी मला वाटतं. डॉक्टर आंड्री यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या वीस वर्षाच्या वैद्यकीय सेवेतून आलेल्या अनुभवाला संशोधनाची जोड देऊन मायोपिया नियंत्रणासाठी काही प्रोटोकॉल विकसित केले आहेत. त्यात मायोपिया असलेल्या मुलांची कौटुंबिक माहिती, वय, चष्मा नंबर तसेच डोळ्यांच्या प्राथमिक तपासणीबरोबर डोळ्यांची लांबी, गरज पडल्यास आणखीन काही विशेष तपासण्यांचा समावेश आहे. या सगळ्या मुद्द्यांचा एकत्रित विचार करून सिंगापूरमध्ये प्रभावी उपचार पद्धती आखली जाते. त्यामुळे डोळ्यांतील थेंबांचे औषध, विशिष्ट प्रकारचे चष्मे, कॉन्टॅक्ट लेन्स यांचा प्रामुख्याने समावेश आहे. आता मायोपिया व नियंत्रण उपचार पद्धतीमधील काही मुद्दे बघूयात. वयाच्या तिसऱ्या वर्षी नेत्रतज्ज्ञांकडून सर्वच मुलांची पहिली डोळे तपासणी झाली पाहिजे. तिरळेपणा, मान तिरकी करून बघणं, डोळे सतत मिचकावणं, डोळे बारीक करून बघणं, त्याचबरोबर टी व्ही जवळून बघणं अशा काही लकबी आढळल्यास नेत्रतज्ज्ञांचा तात्काळ सल्ला घ्यावा. शाळांमध्ये वार्षिक प्राथमिक डोळे तपासणी गरजेची आहे. ज्या मुलांच्या आई वडील, बहीण, भाऊ यापैकी कोणाला चष्मा असल्यास त्या मुलांचे डोळे तपासणे आवश्यक आहे. चष्मा असणाऱ्या मुलांच्या पालकांनी जागरूक राहून मुले नियमितपणे ती वापरत आहेत ना, वेळोवेळी त्यांची नेत्रतज्ज्ञांकडून तपासणी होत आहे ना, याकडे लक्ष ठेवले पाहिजे. ज्या मुलांना लहानपणीच मायनस नंबर म्हणजेच मायोपिया लागतो त्यांच्यामध्ये वयाबरोबर जशी उंची वाढेल तसा तो वाढण्याकडे कल असतो, कारण त्यांच्या डोळ्यांचा आकारही वयाबरोबर वाढत जातो. ज्या मुलांना जवळचा मोठा नंबर असतो त्यांच्या डोळ्यांचा आकार सामान्य मुलांच्या डोळ्यापेक्षा मोठा असतो, त्यामुळे त्यांच्या डोळ्याचे आवरण ताणले जाऊ शकते. त्यामुळे अशा मुलांमध्ये रेटिनल डिजेशन, त्याचबरोबर रेटिनल डिटॅचमेंट या प्रकारच्या गंभीर आजारांची शक्यतासुद्धा वाढते. तसेच अशा मुलांना मोतीबिंदू व काचबिंदूचा धोकासुद्धा संभवतो. मायोपिया कंट्रोलसाठी वापरल्या जाणाऱ्या उपचार पद्धतीचे दूरगामी दुष्परिणाम आजपर्यंत आढळलेले नाहीत. त्यामुळे आपण सर्व पालकांनी त्याचबरोबर ज्येष्ठांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे की आपलं मूल हे या मायोपियाला बळी तर पडत नाही आहे ना. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर आपल्या आवडत्या व्यक्तीपर्यंत शेअर करा. मी पुन्हा भेटेन एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद.